साहेब, आज आढावा बैठक आपल्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. अ, काय समस्या जाणवल्या आणि काय आपण आदेश दिलेले आहे?
अनेक दिवसापासून काही लोकांच्या समस्या होत्या, काही तक्रारी होत्या आणि लोकांना असं वाटत होतं की अमोरासमोर अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्याचं निराकरण व्हावं आणि आपल्या समस्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी ऐकून घ्याव्यात, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असल्यामुळे आपण आज या समस्या निर निवारणाच्या अनुषंगाने आज या तहसील कार्यालयामध्ये आपण बैठक घेतली. त्या ठिकाणी सगळ्या विभागाचे अधिकारी उपस्थित होते, तहसीलदार मॅडमसुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या आणि जे जे प्रश्न जनतेने उपस्थित किंवा जनतेच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं त्यांनी काम केलं, त्यांना समजून सांगण्याचं काम केलं, जेणेकरून त्यांच्या काही ज्या समस्या असतील त्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्या समस्येचं समाधान शोधतील. या समस्याचं या ठिकाणी बऱ्याच लोकांनी ज्या काही सांगितलेल्या आहेत किंवा जे आमच्याकडे लेखी स्वरूपामध्ये आलेल्या होत्या निवेदनाच्या स्वरूपामध्ये, ते या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या समक्ष ठेवल्या. अधिकाऱ्यांनी त्याच्यावर भाष्य केलं आणि चांगल्या वातावरणामध्ये सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीनं ही बैठक पार पडली आणि आपलं संपूर्ण त्यांचं समाधान होईपर्यंत सगळ्यांनी आपलं जे काही मनामध्ये असेल ते या ठिकाणी सांगण्याचं काम केलं. ते अधिकाऱ्यांनी ऐकलं, त्यांनी समजून घेतलं आणि त्याच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. मी त्यांना सरतेशेवटी सांगितलं की आश्वासन नको, पण ज्या काही समस्या आहेत ज्याचं समाधान तुम्ही शोधू शकता आणि तुमच्याकडे ते कारवाई करण्याचे अधिकार आहेत त्याच्यावर त्वरित कार्यवाही करून त्याच्या समस्या आपण सोडवाव्यात असं पण आपण या ठिकाणी सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि मी अपेक्षा बाळगतो की प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद देऊन या समस्याचं समाधान होईल.